नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी चकल्याचं सगळं साहित्य काढले. तर तुम्हाला माझ्या प्रथम दिवाळीच्या शुभेच्छा कोटी कोटी. दिवाळीचं फराळ बनवायचं चाललंय सगळं. तर मी हे अर्धा किलो तांदूळ घेतले. अर्धा किलो तांदूळ धुवून वाळवून स्वच्छ करून घेतले आणि इथं एक पन्नास ग्राम कांदा पोहे घेतले. तर ही शाबूस तांदूळ आहे एक पन्नास ग्राम, तीळ आहे पन्नास ग्राम, ही शंभर ग्राम भाजकी चण्याची डाळ आहे आणि ही हरभऱ्याची डाळ आहे आणि ही उडदाची डाळ एक शंभर दीडशे ग्राम अशी आहे आणि ही चकली मसाल्याची पुडी एक आहे आणि ही बडीशेप आहे एक मोठा चमचा आणि धना आहे दोन चमची, एक चमचा ओवा आहे, दोन चमचे बारकं जिरं आहे आणि एक ही एक पाच सात मिरची आहे. तर या मिरच्या मी लसण लसणासंग बारीक करणार आहे आणि हे सुकं मसाला आहे ते आता सगळं भाजून घेऊन सगळं एकदा करून दळून आणणार आहे. तर आता ही तांदूळ मी भाजून घेते. जर आपल्याला गवळं गवळं हलकंसंच भाजून घ्यायचं आहे, लय बी असं लाल होऊ द्यायचं नाही. आणि सगळं मसाला आपल्याला हलकंसंच भाजून घ्यायचा आहे. तर तर ही मस्त आता आपण हे तांदूळ असं त्याचा कलर बदली झाला आहे, हे असं भाजलंय. आता मी काढून घेते. आपले एकदम व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे तसंच भाजलेलं आहे म्या. तर आता मी उडदाची डाळ टाकल्या, ही पण असंच भाजून घेणार थोडी हलकी हलकी. ही सगळं मसाला असंच थोडं थोडं हलका हलकं भाजून घेणार नाही. तर आता ही भाजून जरा थंड करून एक पंधरा वीस मिनिटं थंड होऊ द्यायचं, मग दळून आणायचं. तर ही चकलीच आपण काल भाजून घेतलेलं होतं, तर ही पीठ दळून आणले म्या. एक अर्धा किलो पीठ घेतलंय म्या, अर्धा किलो ठेवलं या. तर या अर्धा किलोसाठी म्या एक अर्धा किलोच पीठ आहे. चक अर्धा किलोसाठी ही चकली मसाला आहे, ही लाल तिखट आहे, ही एक चमच्याभर हळद आहे आणि ही तीळ आहे तर एक दोन तीन चमचे बारक्या चमच्यानं, दोन चमचे मीठ आहे आणि एक अर्धा चमचा खायचा सोडा आहे आणि ती लसूण आहे. तर ह्यातला मी लसूण निमा घालणार नाही आणि ह्यातल्या निम्या मिरच्या घालणार नाही आणि निमा लसूण आणि निम्या मिरच्या मी चकली शेव करणार नाही.
लसूण शेव करणार नाही, मिरची लसूण घालून तिखट शेव करणार नाही. तर आता ही मसाला मी सगळं यात टाकून घेऊन मिक्स कालवून घेते. तर आता मी ही लसूण आणि मिरच्या एक दोन चार यात ठेवून हिची पेस्ट करून घेते. आणि आता ही लसूण आणि मिरची मी हिची पेस्ट करून घेते. तर ही आपली आता पेस्ट चांगली बारीक निघाल्या. ही पेस्ट अशीच काढली पाहिजे, जेणेकरून आपल्या सोऱ्यात लसूण किंवा मिरची अशी अडकली नाही पाहिजे. तर आता लसूण आणि मिरचीची मी पेस्ट केलेली आहे टाकून घेतलेले ही. आणि आता ही तेल मी गरम करून गार करून घेतले अर्धा कप, तर ही ह्याच्यात टाकून घेते. पिठाला सगळ्या चोळून घेते, त्याच्यामुळं आपली चकली एकदम खुसखुशीत होत्या, चवीला बी चांगली लागत्या. सगळ्या पिठाला चोळून घेते आता ही. तर आता हे सगळं तेल लावून घेतलंय मी, त्याचा मुटका व्हायला आलाय. तर आता मी त्या पाण्यात दीड तांब्या पाणी ठेवलं या, ते उकळलंय चांगलं, तर त्यात मी आता हे टाकून घेते. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे मावशीनं हिडू दिवाळीचं फराळीचं माझ्या गावाला रेंज पोचत नाही, नेट नसतं या, त्यामुळं आमचं हिडू दिवाळीच्या फराळाचं काय जास्ती आलं नाही. तर आणि इकडं आता आपल्याला रेंज नाही तर काय करायचं. तर आता एक एक पदार्थ मी गा जसे रेंज मिळेल तसे एक एक टाक टाकत्या. बघा मावशीचा फराळ कसा आहे कमेंटमध्ये सांगा. आपला गावचा साधा सोपा. तर आता मी ही पीठ त्यात टाकून घेते.
पीठ असा हलवून घेते मी. यात मी दीड तांब्याच पाणी ठेवलंय. पीठ चांगलं हलवायचं आपण आणि एक पंधरा वीस मिनिटासाठी थंड होईस्तोवर का झाकून ठेवायचं. तर आता हे सगळं पीठ मी कालवून एक जागी एक जीव केला याचा. तर याला थंड होईस्तोवर का एक दहा पंधरा मिनटं तरी दहा मिनटं तरी ठेवायचं लागतंय. तर ही पीठ मी आता असं मळलं या, एकदम भिजलंय चांगलं चांगलं पंधरा वीस मिनटं भिजवलंय म्या मळून. तर आता मी सोऱ्यात भरते. तर ही अशी चकली म्या पाडलेली आहे. तर ही अशा चकल्या पाडून घेते सगळ्या आणि मग तळून घेते. तर आता हे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. चांगलं तापलंय का नाही चेक करण्यासाठी आपण हे असं टाकून बघायचं. तर तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. तर आता मी ही चकली तेलात सोडून घेते. आणि मंद गॅसवरच आपल्याला चकली तळायची, फास्ट गॅस करायचा नाही. त्या गॅस माझा बारीकच आहे.
चकली भाजत आली का ह्याच्या बुडबुडे आपोआप बंद होते. भाजते तर का ह्याला बुडबुडे अशाच येणार. तर आता या चकल्या आपल्या चांगल्या भाजलेल्या, एकदम बारीक गॅसवर भाजलेल्या, ह्याच्या बुडबुड्या सगळ्या कमी पाक झालेल्या. टाकल्या टाकल्या लय बुडबुडे येते त्या. चांगले चकली भाजूस तर का बुडबुडे येते त्याच. चांगली चकली भाजली का याच्या बुडबुड्या पाक कमी होते त्या. तर आता हे चांगल्या भाजलेल्या, चांगल्या गोल्डन कलरवर आले त्या. आता आपण हे काढून घेऊया. एकदम खडखडीत झालेल्या अशा कुरकुरीत नुसत्या. आता ह्या चकल्या आपल्या कुरकुरीत झालेल्या, चविष्ट झालेल्या. तर तुम्ही बी बनवा. मी जे जे साहित्य वापरले तसं साहित्य वापरून बनवून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.